नमस्कार, मी आज आपल्यासमोर एक गवळण सादर करीत आहे. गवळण आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर माझ्या JYOTI DEWHARI BHAKTIGEET या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ऋण झुन ऋण झुन वाजते पैजन पायामध्ये वाळा. ऋण झुन ऋण झुन वाजते पैजन पायामध्ये वाळा. बाळा नको वाजवू रे, नको वाजवू रे खुडकुडा रे बाळा माझ्या, नको वाजवू रे, नको वाजवू खुडकुडा. ऋण झुन ऋण झुन वाजते पैजन पायामध्ये वाळा. ऋण झुन ऋण झुन वाजते पैजन पायामध्ये वाळा. बाळा नको वाजवू रे, नको वाजवू रे खुडकुडा रे बाळा माझ्या, नको वाजवू रे, नको वाजवू खुडकुडा. दही दूध लोणी साखर पाणी खायला देते लोण्याचा गोळा. दही दूध लोणी साखर पाणी खायला देते लोण्याचा गोळा. खायला देते लोण्याचा गोळा, खायला देते लोण्याचा गोळा. लागू दे रे डोळा बाळा नको वाजवू रे, नको वाजवू खुडकुडा रे बाळा माझ्या, नको वाजवू रे, नको वाजवू खुडकुडा. ऋणझुन ऋणझुन वाजते पैजन पायामध्ये वाळा. बाळा नको वाजवू रे, नको वाजवू खुडखुडा रे बाळा माझ्या, नको वाजवू रे, नको वाजवू खुडखुडा. सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी हलविते राधा गवळण गोरी. सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी हलविते राधा गवळण गोरी. थापटून निजविते बाळा, थापटून निजविते बाळा, लागू दे रे डोळा बाळा नको वाजवू रे, नको वाजवू खुडखुडा रे बाळा माझ्या, नको वाजवू रे, नको वाजवू खुडखुडा. ऋणझुन ऋणझुन वाजते पैजन पायामध्ये वाळा. ऋणझुन ऋणझुन वाजते पैजन पायामध्ये वाळा. बाळा नको वाजवू रे, नको वाजवू खुडकुडा रे बाळा माझ्या, नको वाजवू रे, नको वाजवू खुडखुडा.
एक जनार्दनी पूर्ण कृपेने लागू दे रे डोळा, एक जनार्दनी पूर्ण कृपेने लागू दे रे डोळा. लागू दे डोळा न माझ्या, लागू दे डोळा न माझ्या निज निज रे बाळा बाळा. नको वाजवू रे, नको वाजवू खुळखुळा रे बाळा माझ्या, नको वाजवू रे, नको वाजवू खुळखुळा. रुणझुन रुणझुन वाजती पैजन पायामध्ये वाळा, रुणझुन रुणझुन वाजती पैजन पायामध्ये वाळा. बाळा नको वाजवू रे, नको वाजवू खुडखुडा रे बाळा माझ्या, नको वाजवू रे, नको वाजवू खुडखुडा रे बाळा माझ्या, नको वाजवू रे, नको वाजवू खुडखुडा.